नमस्कार मित्रांनो, आज तुम्ही केव्हा कोणत्या ट्रेननं कोणत्या स्टेशनला गेल्या किंवा स्टेशनला उतरल्या आणि किंवा एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये ट्रॅव्हलिंग करताय ट्रेननं, तर तुम्ही कोणत्या स्टेशनला उतरल्या किंवा असं कोणतं स्टेशन तुम्हाला वाटलं काय की बाबा अर्धं स्टेशन महाराष्ट्रात, अर्धं स्टेशन गुजरात किंवा अर्धं स्टेशन आंध्र प्रदेशात, अर्धं स्टेशन तेलंगणामध्ये, असं कुठेतरी तुम्हाला जाणवलं असेल, कुठेतरी तुम्ही बघितलं असेल. असाच एक विषय आहे आजचा. विषय आहे की भारतामध्ये असं एकच स्टेशन आहे की जे स्टेशन दोन स्टेटमध्ये विभागलं गेलं, ते बी कसं अर्धं इकडं अर्धं तिकडं. ते स्टेशन आहे महाराष्ट्राच्या नंदुरबार जिल्ह्यामधलं नवापूर तालुक्यात. नवापूर तालुका ते स्टेशन आहे. ते स्टेशन असं आहे, तिकीट घेणारा जो प्रवासी आहे तो महाराष्ट्रामध्ये आहे आणि तिकीट देणारा जे स्टेशन मास्तर आहे ते गुजरातमध्ये आहे. म्हणजे एवढं सेंटरमधून ते स्टेशन असं विभागलं गेलेलं आहे. त्याची दुसरी एक गोष्ट, ते स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर 1ला नवापूर तालुका आहे नंदुरबारचा आणि प्लॅटफॉर्म नंबर 2ला तापी जिल्ह्याचा उच्छल तालुका आहे. तिथं अजून एक गंमत काय आहे की समजा गुजरातमध्ये पेट्रोल समजा 100 रुपये असेल तर महाराष्ट्रात 110 रुपये आहे. गुजरातमध्ये मटका जे बी समजा जे अवैध धंदे आहेत ते बंद आहेत, जे की महाराष्ट्राच्या नवापूरमध्ये चालू आहे. समजा इकडं चालू इकडं बंद, ह्या गोष्टी इकडं स्वस्त भेटतील, या काही गोष्टी तिकडं महाग भेटतील. तिथल्या माणसाला एवढा फायदा आहे की जे समजा गुजरातमध्ये महाग आहे ते महाराष्ट्रामध्ये येऊन खरेदी करतो आणि जो महाराष्ट्रामध्ये महाग आहे ते गुजरातमध्ये येऊन खरेदी करतो. ते गोष्ट बढिया वाटते मला. नवापूरमध्ये स्वतः मी 5 वर्ष ड्युटी केली, खूप बढिया वाटला. नवापूरसारखी सिटी बी कोणती नाही आहे, कारण की सुजलाम सुफलाम, तिथली जे लोकसंख्या आहे सगळी आदिवासी संख्या आहे, लोकसंख्या आहे आदिवासी, खूप आनंदाने सुखाने राहतात. एकदा विशेष वाटलं कवा तर नक्की त्या सिटीला भेट द्या नवापूर स्टेशनला आणि तुम्हाला काय वाटते सांगा आणि याला शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला आवडला असेल तर कॉमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.